गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा.
बोल बजरंग, बोल बजरंग.
मेरे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा हर तरफ.
गोविंदा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये गोविंदाचं अतिशय आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासतोय, पुढे नेतोय. मला अभिमान आहे की या टेंभी नाक्याच्या गोविंदाची, कारण दिघे साहेबांनी ही गोविंदा परंपरा चालू केली आणि पूर्ण महाराष्ट्रात याची व्याप्ती वाढली. आता गोविंदाची पंढरी म्हणून आपलं ठाणं ओळखलं जातं.
प्रेम रंगात राधा रंगली. कोणी राधा बोला, कोणी कृष्णा बोला, गोविंदा गोविंदा जय गोपाला, तू बंसी वाला ये नंद के लाला, मेरे मन में बसा है तू कान्हा. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे.